गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या आपल्या vlog ची सुरुवात होती नक्षत्र गार्डनपासून. आज सकाळ सकाळ इकडं मी, मामा आणि कृष्ण आलोय नक्षत्र गार्डनला व्यायाम करण्यासाठी. तर चला आता इथं मस्तपैकी व्यायाम करू आणि आजचा आपला दिवस कसा जातोय बघू.
Two thousand years later.
तर चला मित्रांनो, गार्डनवरनं आलो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता आपण काहीतरी नाश्ता करू, शरीराला ताकद भेटणार अशी, कारण आजारी मी. चला पहिलं घेऊ आपण इकडं शिलाजीत. थोडंसं शिलाजीत घेऊन आपण इकडं दुधामध्ये मिक्स करू. इकडं घेतलंय आपण शिलाजीत, दुधात मिक्स करून शिलाजीत घेतले बा इथं आणि पितोय, म्हणजे जरा एनर्जी येईल. आता आपण पिणार आहे नारळ पाणी, ह्याने पण एनर्जी येते. नारळ पाणी तर संपलं, आता खाऊ आपण एक ॲपल आणि गावरान केळ. चला आता जेवणाच्या अगोदरची गोळी खाल्ली, नंतर जेवण केलं, नंतर जेवणानंतरची गोळी खाल्ली आणि आता चाललोय आपल्या आप्पांच्या सुपुत्र पप्पू ह्यांना दवाखान्यात डबा द्यायला. तर चला त्यांना दवाखान्यात आपण डबा द्यायला जाऊ आता. चला इकडं आपण पप्पूला डबा दिलाय आणि मोकळा डबा दुसरा घेऊन चाललोय घरी. जाऊ का?
संध्याकाळचा लवकर आण.
चालतंय, चला चालतंय.
दमायचा गाडी ताण नको.
तर चला आता जाऊ आपण घरी.
तर असे किस्से तुम्हाला जर बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, video ला लाईक करा, शेअर करा. आणि मी विविध प्रकारचे पण आवाज काढतो, तर पुढचा पण प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे विविध प्रकारांच्या आवाजामधून, जसं की मकरंद अनासपुरे, सलमान खान, शाहरुख, ह्या सगळ्यांच्या आवाजामधून. तर चला आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद, thank you, bye bye. Kharade sir. तर मला असं वाटतं सबस्क्राईब करायचा मान तुमचा आहे.
तर चला घरी आलो. घरी येऊन असं आपण शूट केलेलं आहे. बऱ्याच वेळाचा video एक पो- काय कशा टाईप काय म्हणतात त्याला, स्टँडअप कॉमेडीचा आपण दोन video शूट केलेला आहे इथं.
स्टँडअप कॉमेडी म्हणून
ती टाकणार आहे इथं कोणत्या चॅनलला, फक्त तुमच्यासाठी ह्या चॅनलला इथं आता शूट केलेला video येणार आहे.
फक्त तुमच्यासाठी. शंभू.
तर मित्रांनो आपण शूट केलेला video इकडं झालेला आहे एडिट, सगळं एडिट झालाय आणि आपण रेंडर पण करून घेतलाय आणि हे आता फक्त टाकायचं राहिलाय. तर उद्या सकाळी हा video टाकायचा आहे आणि कसं झालाय नक्की कमेंट करून सांगा, कारण ह्याचं shooting मीच केलंय आणि एडिटिंग पण मी आणि मामाने थोडं थोडं केलंय.